मॉर्निंग, शुभप्रभात मंडळी. तर बघा, मी चाललेलो आहे. आरवी भयाची बघा गडबड चालू आहे. तर आज मी बघा आरवी भया आता मी स्कूटी काढल्यानंतर लगेचच कसे बसतात, दोघांना अजिबात सांगायला लागत नाही. तर बघा, भैया स्वतः स्वतः जाऊन बसला, तर आरवी पण लगेचच जाती आणि तिला पण झाली प्रॅक्टिस, ती पण स्वतः स्वतः जाऊन बसते. तर आज आम्ही चाललेलो आहे देवदर्शनासाठी. तर तुम्ही थंबनेलमध्ये बघितलंच असेल. तर आता बघूया आज की नाही आरवी जो आहे तो शूज घालून आलेले आहे, ती दुसऱ्याच मुलाचा घालून आला आहे. सेम टू सेम आहे दोघांचे, त्याच्यामुळे आम्ही तो बदलायला चाललेलो आहे. तर तो मुलगा जो आहे तो तिथं वाट बघत बसलेला आहे. तर त्याचा शूज घ्यायचा आहे, म्हणजे तो आरवीचा शूज आहे, जो आरवीने आणलेला आहे तो त्याला द्यायचा आहे. तर आम्ही आता चाललेलो आहे.
मी अलीकडे बरोबर सांगतो, समोरून गाडी आलेली आहे.
आरवीच्या स्कूलमधलंच कोणतर चाललेलं आहे. तर आरवीचं स्कूल आलेलं आहे, तर ते लगेच शूज आम्ही चेंज करून आलेलो आहे.
काय ते आरवी?
तर एका शॉपमध्ये आलेलो आहे. प्रियाचं काही खरेदीचे करायचं आहे I think.
क्रिसमस ट्री आहे ती. हा, हे पण क्रिसमसचं आहे. हो, वरच आहे. नाही, इथंच बसला अरे, तिकडे मागं बस जा जा. व्हेरी गुड, छान छान.
बघा किती छोटा जेसीबी आहे, एकदम छोटा होता. व्हिडिओमध्ये मोठा दिसेल पण एकदम छोटा होता. तर मला इंटरेस्टिंग वाटला म्हणून मी दाखवला.
म्हणजे
कोणत्या पण दुकानात गेल्यानंतर माझं हे चॅलेंज असतं की ह्या दोघांना कंट्रोल करणं, कारण आतमध्ये प्रिया काहीतरी घ्यायला आल्यानंतर हे खेळणी वगैरे घेतात, खेळणी घेतली का घ्याच म्हणतात.
कप आहेत ते कप.
आज आहे मार्गशीर्ष महिन्यामधला गुरुवार. तर प्रिया आलेले आहे काही फुलं वगैरे जे काय लागतं ते घ्यायला मटेरियल. ते झाल्यानंतर आम्ही आलेलो आहे उसाचा रस प्यायला, कारण उसाचा रस दोघांना खूप आवडतो, भैयाला पण आणि आरवीला पण. आता उसाचा रस पिऊन आम्ही आलेलो आहे भैरवनाथ मंदिरामध्ये, पुनावले इथं आहे, कारण आमचं कुलदैवत आहे, त्याच्यामुळे आम्ही दर्शनासाठी येतो. तर भैया बघा शूज घालून आत आलेला आहे. तर त्याचे शूज पहिला आम्ही काढत आहोत, आमच्या लक्षात आलेलं नाही आहे.
पाया पड आरवी, इथं इथं. Very good.
आतमध्ये जायचा जो मेन डोअर आहे तो ॲक्च्युली लॉक असतो. तर मी इथूनच झूम करत आहे कारण मला क्लिअरली दिसत नाही आहे. इथं बघा, मी झूम केल्यानंतर तुम्हाला पण क्लिअरली दर्शन होईल. तर प्रत्येकजण दर्शन घेऊ शकता. मंदिरामध्ये बघा किती परिसर छान आहे, एकदम स्वच्छता आहे, टापटीप आहे. तर आरवी आतमध्ये आल्यापासून फक्त उड्याच मारत आहे. तिला पाया पडायला सांगितलं तरी पण ती उड्याच मारते. आता बघूया काय करते. तर आमचं दर्शन झालेलं आहे, आता प्रियाचं दर्शन झाल्यानंतर आम्ही जाणार आहोत. तर मी पण दर्शन घेतलेलं आहे.
चला.
भैरवनाथ मंदिरातून आम्ही दर्शन घेऊन आलेलो आहे. जसं की बाहेर आल्या आल्यास तिथंच थोड्याच अंतरावर आहे जय श्रीरामांचं मंदिर. तर इथं बघा परिसर किती छान आहे. डिकमळ वगैरे तुम्ही बघू शकता. हे गेट आहे मेन आणि त्याच्यानंतर ह्या बाजूला बघा आपल्या महाराजांचा फोटो आहे, वर झेंडे आहेत. तर इथं बघा मेन मंदिराचा लुक आहे. बाहेर बघा हत्ती आहेत दोन, त्याच्यानंतर बाजूला दोन भगवे ध्वज आहेत, त्याच्यानंतर ह्या बाजूला पण एक डिकमळ आहे. तर आम्ही आता वरती चाललेलो आहे. तर ते पुजारी जे आहेत ते आमच्या भागातलेच आहेत.
हा, बाहेरच काय आले? अरे तिथं उभा दादा पुढं.
जय श्रीरामांच्या मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर बघा कसा परिसर आहे. जय श्रीरामांची मूर्ती आहे. त्या बाजूला तुम्ही आलात तर आपल्या महाराजांचं दर्शन होतं. तर आता प्रिया बघा दर्शन वगैरे घेत आहे. तर आता बघा तुम्हाला पण मी पूर्णपणे श्रीरामांचं, श्री लक्ष्मण आणि सीताचं दर्शन करतो. नंदी बघा, नंदी आहेत आणि इथं महादेवाची पिंड आहे. तर इथंही आम्ही दर्शन घेणार आहोत. तर बघा प्रिया तिकडं दर्शन घेऊन आलेले आहे. देवी आणि प्रिया एका पाठोपाठ पडलेल्या आहेत, त्यांना माहीतच नव्हतं वर खाली परशे आहेत ते. तर बघा परिसर अशा पद्धतीनं आहे, एकदम छान मंदिर आहे.
पाया पडायला जावा.
आल्यानंतर एकदम तुम्हाला मस्त वाटेल. इथं आहेत आपले गणेशजी, गणपती बाप्पा. तर बघा किती छान मूर्ती आहे.
थांब,
तर प्रत्येक ठिकाणी आम्ही दर्शन घेत आहोत. तर आता इथं आलेलो आहे महादेवाच्या पिंडीच्या इथं.
व्हिडिओ करतोय परत.
तर आम्ही छानसं दर्शन घेत आहोत.
पाया पडणार.
मुलांनाही शिकवत आहोत की कोणतं काय आहे आणि कसं पाया पडायचं, कशी फुलं वाहायची, सर्व शिकवत आहे, कारण त्यांनाही समजतात.
अरे
तर बघा विठुरायाचं पण दर्शन झालेलं आहे. विठ्ठल रुक्मिणीचं किती छान आणि भव्य मूर्ती आहेत. प्रत्येक मूर्ती तुम्ही बघा तर सेम टू सेम मला एकदम भव्य आणि दिव्यता त्याच्यामध्ये दिसते.
आहे का हत्ती? कसं आहे हत्ती?
मंदिराच्या बाहेर आल्यानंतर तुलसीचं दर्शन प्रिया घेत आहे. तर त्याच्यानंतर आम्ही आता जायच्या विचारात आहे, पण आरवी भैया दोघंजण जाऊन तिथं बसलेले आहेत. बघा, खूप छान झाड आहे, म्हणजे एकदम दाट झाड आहे आणि तिथंच फक्त सावली आहे, बाकीच्या ठिकाणी ऊन आहे आणि खाली बाकडे पण आहेत.
ए, इकडे बघ भैया. आरवी, आरवी भैया कुठं बसलायस?
आम्ही तिकडे जाऊस तर आरवी बघा वरती दोघंजण चढून वरती शिरलेले आहेत. I think mummy पण आलेली त्यांची वरती. तर त्याच्यामुळे बघा वरती बघा पलीकडं बघा नदी आहे पलीकड, कसा व्ह्यू आहे मी दाखवतो. तर अशा पद्धतीनं व्ह्यू आहे. आता बघा हे फणसाचं झाड आहे, इथं प्रियाचा मी फोटो काढत आहेत, मस्त फोटो काढलेले आहेत. तर ह्या बाजूला बघा मंदिराचं जे आहे ते पटांगण आहे, मंदिर आहे. तर खूप सारे लोक दर्शनासाठी येत आहेत कंटिन्युअसली.
तिथंच उभं राहा.
तर ह्या बाजूला जे आहे ती नदी आहे, म्हणजे छोटीशीच आहे पुण्यामधली. तर बघू शकता कशा पद्धतीनं आहे वातावरण. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार.
काय पाहिजे?
प्रियानं महालक्ष्मीच्या मंदिरात पण दर्शन घेतलेलं आहे.
काय पाहिजे भैया?
दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही आलेलो आहे थोडासा बाजार करायला, म्हणजे थोडंसं माळवं वगैरे घ्यायला आलेलो आहे.
हा, देतो देतो.
तर माळवं म्हणजे जास्त काय नाही, फक्त कांदेच पाहिजे होते. I think कांदे फक्त संपले होते, मला वाटतं कांदे घ्यायला लागलेले आहे. आरवी बघा बाहेर थांबलेले आहे आणि भैया आतमध्ये बसलेला आहे, त्याला फ्रुटी घ्यायची आहे, फ्रुटीसाठी तो बसलेला आहे. फ्रुटी कधी घेतात ते बघतोय.
काय घ्यायला आलाय? चॉकलेट नाही त्यात, आतमध्ये चॉकलेट, आत चॉकलेट आतमध्ये आहे.
घरी जाता जाता थोडंसं आरवी भैयानं परत हट्ट केला की झोक्यावरती बसून जाऊया, तर त्याच्यामुळं आम्ही थोडंसं झोक्यावरती बसायला आलेलो आहे.
बस का रे?
तर भैया बघा लगेच ओरडायला लागला, बास करा म्हणून.
का काय व्हायला आले?
त्याला फास्ट फिरवला का तो ओरडतोय.
नीट.
तर भैया झोक्यात बसत नाही, त्याच्यामुळे बघा आता प्रियाच झोक्यामध्ये बसलेले आहेत. तर आता प्रिया आणि आरवी दोघेजण झोका खेळत आहेत आणि भैया आपला मागे इकडे खेळत आहे, कारण पहिला भैया झोक्यामध्ये बसत होता. तर बाहेर बघू शकता वातावरण कसं झालेलं आहे गार्डनमध्ये, तर एकदम भारी वातावरण झालेलं आहे.
गेलता काय हातात तुझ्या? काय आहे ते? पान आहे, पान, झाडाचं पान आहे ते.